आता ऐका की व्हिडिओ तर नाही, नाही पोस्टर तर आपण करतोच, हे तर महत्वाचंच आहे, त्यात काय विषय नाही.
काय म्हणता मग तुम्ही? हो. बरं.
ते आता सगळ्याच कंपन्या इन जनरल करतेतच.
बरं.
पण आपल्याला काय गरज आहे, आता प्रत्येक शेतकऱ्याकड किंवा फार्मर जे परचेस आपल्याकडून जे कोण करणार रिटेलर असेल ह्यांच्याकडं मोबाईल, सोशल मीडिया सगळे त्या सगळ्यांकडं टोटली यूज करते.
सगळ्यांकडे असते?
आता आम्हाला शेतकरी येताना सुद्धा काय काय करतात, फोटो काढून आणतात एखाद्या वस्तूचा, ते दाखवतात की असं असं आहे, किंवा त्यांना एखादा व्हिडिओ काय वगैरे आला असेल तर हे टाईपचं तुमच्याकडं औषध खतं काय आहे का ते मागतात.
नक्की. ओके.
तर आम्ही काय म्हणतो, चल देऊन टाकतो ते. त्याच्यामुळं आपल्याला काय करावं लागणार की आपल्याला जे सोशल मीडियाचे अकाउंट असतील ते फास्ट करावं लागणार, त्याचे व्हिडिओ बनवावं लागणार, रिझल्टचे व्हिडिओ बनवावं, त्याच्यावर आपल्याला एक त्याचे जे रील्स असेल किंवा त्याचं ते माहिती असेल ते आपल्याला होता होईल एवढी मोबाईलवर व्हॉट्सअपद्वारे किंवा एखाद्या सोशल मीडिया अकाउंटद्वारे आपल्याला ते पोहोचवायचे सगळ्यांपर्यंत.
आणि ते केलं तर लोकांकडे हां.
ते केलं तर ह्याच्यापेक्षा, कारण आज पोस्टर आपण प्रत्येकाच्या दुकानात जाऊन नाही लावू शकत, पण आपण आज एक क्लिक केला तर हजारो लोकांपर्यंत आपण जाऊ शकतो. तसं एक पोस्टर आपल्याकडे किती लोक बघतील दिवसातून, 50, 100, 150, लिमिटेशन आलं. पण आज ह्या क्लिकला लिमिट नाही, ते 100 हजारो लोकांपर्यंत पोहोचलं, त्यातलं एखाद्याला आवडलं, त्याने अनेक त्याच्या ग्रुपवर पाठवलं, तसं ते कुठून पण रिक्वायरमेंट होऊ शकतं.
बरोबर.
इवन महाराष्ट्रातून म्हणा किंवा बाहेरून सुद्धा ती लोक कुठं ना कुठं अटॅच येतात आज ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आज लांबपर्यंत अटॅच येतं, ते चौकड त्याची जाहिरात होऊन जाईल.
कळलं. कळलं. तसं. तुमचं नाव काय आणि तुमचा व्यवसाय काय हे सांगा.
माझं नाव शरद वाल्मिक जंजिरे, माझा व्यवसाय krushi seva केंद्र आहे, rashin, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
कुठे? बरं. Thank you.